कोल्हापुरातील मेजर ध्यानचंद हॉकी स्टेडियममध्ये आता राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय सामने होऊ शकतील. फेडरेशन ऑफ आंतरराष्ट्रीय हॉकी असोसिएशनकडून तशी मान्यता मिळाली आहे. त्यामुळं Kolhapur शहराच्या क्रीडा क्षेत्रानं एक महत्त्वाचा टप्पा गाठलाय. भविष्यात या मैदानात जगभरातील नामवंत हॉकी खेळाडू येतील आणि त्याचा कोल्हापुरातील हॉकीपटूंना फायदा होईल अशी आशा आहे.
कोल्हापुरातील मेजर ध्यानचंद हॉकी स्टेडियममध्ये ऑस्ट्रेलियातील फेडरेशन ऑफ इंटरनॅशनल हॉकी असोसिएशनच्या निकषानुसार अत्याधुनिक ॲस्ट्रोटर्फ बसवण्यात आलंय. या ॲस्ट्रोटर्फ मैदानाची फेडरेशन ऑफ हॉकी संघटनेकडून 15 नोव्हेंबर रोजी तपासणी झाली होती. या तपासणीनंतर मेजर ध्यानचंद हॉकी स्टेडियमवर आंतरराष्ट्रीय दर्जाचे हॉकी सामने खेळवण्याची संमती मिळाली आहे. भारत सरकारच्या युवा कार्यक्रम आणि खेळ मंत्रालयाच्या वतीनं या ॲस्ट्रोटर्फयुक्त मैदानातील सुविधा विकसित करण्यासाठी 5.5 कोटी रुपयांच्या प्रकल्पांना केंद्र शासनाची मंजुरी मिळाली होती. तर महापालिकेनं आपला हिस्सा म्हणून 1,46,45,000 रुपयांचा निधी उपलब्ध करून दिला. त्यातून तयार झालेलं कोल्हापुरातील हॉकी मैदान आता आंतरराष्ट्रीय सामन्यांसाठी सज्ज झालंय.